दिव्यांगाच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणार. खासदार संजय देशमुख. भव्य असा दिव्यांग मेळावा संपन्न. चाळीस टक्क्यांच्या वर असलेल्या दिव्यांगांना साहित्य वाटप. सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर व मुंबई जिल्हा प्रशासन वाशिम यवतमाळ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशनच्या वतीने आयोजित दिव्यांगजन आणि ज्येष्ठ व्यक्तीच्या सहाय्यासाठी आधारभूत साधने वाटप करण्याच्या दृष्टीने कारंजा बायपासवरील स्थानिक तालुका व शहर शिवसेना उबाठा यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद प्राथ मराठी शाळा काळी कारंजा येथे दिव्यांगाच्या पुनर् तपासणी व नोंदणी शिबिरासाठी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार संजयभाऊ देशमुख यांच्या उपस्थितीत भव्य असा दिव्यांग मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन संजयभाऊ देशमुख यांनी केले. यावेळी मंचकावर शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा उपप्रमुख दत्ताभाऊ तुरक, युवती सेना जिल्हा प्रमुख प्रियाताई महाजन, कारंजा तालुका प्रमुख विलासराव सुरडकर, शहर प्रमुख गणेश बाबरे, विद्यार्थी सेना प्रमुख शंभूराजे जिचकार, खासदारांचे पी ए ओंकार काकडे, कार्याध्यक्ष ब्रह्मदेव बांडे, काळी खेरडा माजी सरपंच प्रदीप वानखडे उपस्थित होते. खासदार देशमुख यांनी फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन जाहीर केले. त्यानंतर दत्ताभाऊ तुरक, विलासराव सुरळकर, गणेश बाबरे, शंभूराजे जिचकार, प्रियाताई महाजन यांनी शाल श्रीफळ देऊन खासदार देशमुख यांचा सत्कार केला. त्यानंतर माजी सरपंच प्रदीप वानखडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, महाराष्ट्र दिव्यांग संस्थेचे संजय कडोळे, कार्याध्यक्ष ब्रह्मदेव बांडे, धनराज जाधव, प्रमोद ठाकरे, चित्रा वाकडे, सुचित्रा हटकर, रेणुका जाधव, गुलाबराव राठोड, कांताबाई लोखंडे, लोमेश चौधरी, रोशना रेघीवाले यांनी शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. उद्घाटनप्रसंगी बोलताना खासदार संजय देशमुख म्हणाले, मी दिव्यांगाच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यास कटिबद्ध आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विलासराव सुरडकर, आभार ब्रह्मदेव बांडे यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
जे चाळीस टक्क्याच्या वर जे अपंग बंधू आहेत त्यांना विविध साहित्याचं वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि काही लोकांजवळ उत्पन्नाचे दाखले नसले तरी ते उत्पन्नाचे दाखले आपल्या सहीनं आपण त्या ठिकाणी देऊ, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. या ठिकाणी आपण या वाशिम जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः आतापर्यंत तीन हजार लोकांचं रजिस्ट्रेशन आपण यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघात तीन हजार दिव्यांग बंधूचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. आपलं यावर्षीचं टार्गेट चार ते पाच हजार दिव्यांग बंधूंना साहित्य वाटप करण्याचं आहे. पुढच्या वर्षी सुद्धा असाच कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. दरवर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करणार आहोत. जेवढे आमचे दिव्यांग बंधू आहेत त्यांना शासनामार्फत, केंद्र शासनामार्फत सर्व साहित्याचा पुरवठा करणार आहोत.